नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. श्री कन्यका नागरी सहकारी बँक लिमिटेड चंद्रपूर यांच्या अंतर्गत विविध पदांसाठीच्या भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, श्री कन्यका नागरी सहकारी बँक लिमिटेड चंद्रपूर यांच्या अंतर्गत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यासाठी कार्यकारी अधिकारी पदासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. यामध्ये पदाचं नाव आहे मुख्य कार्यकारी अधिकारी. यासाठीची एकूण एक जागा आहे. पाहू शकता, शैक्षणिक पात्रता आर बी आय सर्क्युलर नंबरनुसार दोन हजार एकोणीसचा जो फिट अँड प्रॉपर सर्टिफिकेट आहे, यामध्ये कोणत्याही शाखेसह पदवी C A I I B, D B F, D C M, D C B M किंवा सी ए कॉस्ट अकाउंटंट किंवा पदव्युत्तर पदवी आवश्यक आहे. वयोमर्यादा पस्तीस वर्ष ते सत्तर वर्षापर्यंत आवश्यक आहे. अनुभव जो आहे बँकिंग क्षेत्रातील अधिकारी पदाचा कमीत कमी आठ वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. वरील पदांकरता पात्र उमेदवारांनीच स्वहस्ताक्षरात अर्ज करायचे आहेत. शैक्षणिक व इतर प्रमाणपत्र, अनुभव प्रमाणपत्र, आपण इतर संस्थेत कार्यरत असल्यास आपल्या कार्यालयाचे नाहरकत प्रमाणपत्र इत्यादी झेरॉक्स प्रतीसह दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत पोहोचतील अशा रीतीने बँकेच्या कार्यालयाच्या पत्त्यावर पाठवायचे आहेत. अशा पद्धतीने या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्सची माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.